राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी प्राचार्य आणि प्राध्यापकांनी दक्ष राहावं असं आवाहन कुलगुरू प्रकाश महानवर यांनी केलं आहे.
यंदाच्या 2024-25 शैक्षणिक वर्षापासून सर्व पदवी अभ्यासक्रमांसाठी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू होणार आहे. 34 वर्षांच्या दीर्घ कालावधीनंतर आलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी सर्व संस्थाचालक, प्राचार्य आणि शिक्षकांनी दक्ष राहून योगदान द्यावं असं आवाहन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवर यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंमलबजावणी संदर्भात आयोजित कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी कुलगुरू महानवर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे प्रकुलगुरू जोगेंद्रसिंग बिसेन, कुलसचिव योगिनी घारे, वक्ते मुंबई विद्यापीठातील वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर मंदार भानुशे आदींची प्रमुख उपस्थिती होती.